नमस्कार, मी सृष्टी विजय चव्हाण. मी अमोरकर विद्यालय या शाळेत शिकत आहे. मी इयत्ता नववीमध्ये आहे. मी व माझे मित्र सर्वेश पांगरकर, श्रेयस मोहिते व सिद्धेश मोहिते आम्ही इयत्ता दहावीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील काळे केस हा पाठ तुमच्यासमोर सादरीकरण करणार आहोत. काळे केस, ना. सी. फडके यांच्या लघुनिबंधात त्यांनी स्वतःच्या अजूनही काळ्या राहिलेल्या केसांचे लोकांना असणारे कुतूहल व त्यामुळे त्यांच्या मनात येणारे विचार नर्मविनोदी शैलीत मांडले आहे. प्रस्तुत लघुनिबंध वाचताना लेखकाची साध्या सोप्या विषयालाही रसिकतेने मांडण्याची हातोटी, खुसखुशीत भाषा, विनोदी करण्याची शैली मनाला भावते.
नमस्कार, मी सर्वेश दत्तात्रय पांगरकर. मी नववी इयत्तेत आहे. परगावी गेल्यानंतर लेखकाला आलेला अनुभव. लेखक व्याख्यानानिमित्त परगावी जात असे. तेथे पूर्वी शाळा किंवा कॉलेजात एकत्र असणारी व त्याच गावात राहणारी मित्रमंडळी किंवा परिचित त्यांना भेटण्यास येत. गप्पागोष्टी आठवणीत रममाण होत. एकमेकांच्या वयांचे अंदाज बांधले जात. अशावेळी लेखकाच्या अजूनही काळ्याच राहिलेल्या केसांबद्दल तुमचे केस अजून काळे कसे राहिले आहेत असा प्रश्न कौतुकाने विचारला जात असे. या प्रश्नांची लेखकाला सवयच झाली होती. एकदा लेखक व्याख्यानानिमित्त परगावी गेले होते. तिथल्या एका गृहस्थांनी एक तोच प्रश्न त्यांना विचारला. लेखकाने काळ्या केसांचा उपाय त्यांना सांगावा म्हणून ते लेखकांच्या मागे लागले. शेवटी लेखकाने विचार न करणे हा केस काळे ठेवण्याचा उपाय सांगत विषय बदलला. अशा प्रकारे थट्टा करत लेखकाने तो विषय संपवला.
लेखकाने खनपटीला बसलेल्या माणसाशी कलप लावण्याबाबत केलेला विनोदी चर्चा. लेखकाचे केस अजून काळे कसे राहिले आहेत हे जाणण्यासाठी एका गृहस्थाने काळ्या केसामागचे गुपित लेखकाला विचारले. ते लेखकाला जरासही विषयांतर करू देत नव्हते. त्या गृहस्थांच्या केसांकडे पाहिल्यानंतर त्यामागचे कारण लेखकाला जाणवले. पांढरे पडू लागलेल्या केसांना कलप लावून पांढरेपणा लपवणे अवघड होते. त्याचे आपल्या विनोदशैलीत वर्णन करत लेखक म्हणतात, केसांची अशी विचित्र रंगांची छटा रंगवणे चित्रकाराला देखील कठीण वाटले. शेवटी लेखक विचार करण्यामुळे केस पिकतात तेव्हा विचार न करणे हा केस पांढरे होऊ न देण्याचा उपाय आहे असे सुचवतात. आपण तसेच केल्याचे सांगतात. यावरून लेखकाची विनोदी खेळकर वृत्ती व अचूक निरीक्षण जाणवते.
मातीच्या ढिगात सुखादुःखाचे माणिक मोती आढळतात. म्हणजे काय, तर मातीचा ढीग म्हणजे जुना काळ, मागे गेलेले दिवस. सुखादुःखाचे माणिक मोती म्हणजे काय, तर जुन्या काळातील बऱ्या वाईट आठवणी. लेखक जेव्हा व्याख्यानासाठी परगावी जातात तेव्हा त्यांना तिथे त्यांचे जुने मित्र, परिचित लोक भेटतात. त्यांच्याशी गप्पा मारताना आपोआपच सर्वजण भूतकाळात रमतात. जुन्या आठवणी काढल्या जातात. पूर्वीच्या दिवसाबद्दल बोलताना साहजिकच काही जुन्या सुखद किंवा दुःखद घटनांची आठवण होते. मातीचा ढिगारा खोदला असता आतून काही गोष्टी निघू शकतात. तसेच गेलेले दिवस आठवताना त्यातून सुखद किंवा दुःखद गोष्टी आठवण होते, असे लेखक या निवेदनातून सांगतात.
प्रत्येकाची विचार करण्याची सवय आणि वेळ स्वतंत्र असते. व्यक्ती तितक्या प्रकृती असं म्हटलं जातं. कोणत्याही दोन व्यक्तींचे स्वभाव, विचार, सवयी या वेगवेगळ्या असू शकतात. एखाद्या व्यक्तीला आवडणारी गोष्ट दुसऱ्या व्यक्तीला आवडेलच असे नाही. प्रत्येकाची मनाला शांती मिळवून देण्याची, विचार करण्याची पद्धतही निरनिराळी असते. त्याप्रमाणेच विचार करण्याची प्रत्येकाची वेळ व सवयही वेगवेगळी असणे स्वाभाविक आहे. उदाहरणार्थ, कुणा व्यक्तीला पहाटेच्या शांत वातावरणात विचार करण्याची आवडत असेल, विचार सुचतही असतील. दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला रात्री निवांत विचार करायला आवडत असेल. एखाद्या व्यक्तीला विचार करण्यासाठी एकांताची, शांततेची गरज असते, तर काही व्यक्तींना अगदी ट्रेनच्या गर्दीतही विचार सुचू शकतात. म्हणजेच प्रत्येकाची विचार करण्याची सवय व वेळ ही स्वतंत्र असू शकते असे मला वाटते.
विचार करण्याची सवय म्हणजे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा पाया होय. ही सवय लागली तर माणूस केवळ यंत्रवत जगत नाही, तर प्रत्येक गोष्टीकडे प्रश्न विचारून कारण, परिणाम शोधून योग्य निष्कर्ष गाठण्याची क्षमता वाढवतो. विचार करण्याची वृत्ती प्रत्येक गोष्टीकडे हे का, कसे अशा प्रश्नांनाही पाहणे, व्यक्तिवादाचा आधार, कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवण्याची अधिक तर्क आणि कारणांचा शोध घेणे, स्वतःचे मत तयार करणे, इतरांच्या मतांना अंधानुकरण न करता स्वतंत्र विचार करणे, निर्णय क्षमतेत वाढ, योग्य, अयोग्य, चांगले, वाईट यातील फरक लक्षात घेऊन निर्णय घेता येणे, सर्जनशीलता, नवीन कल्पना सुचवणे, समस्या वेगवेगळ्या अंगाने पाहणे, समस्येचे निराकरण करणे, अडचणींवर शांतपणे विचार करून उपाय शोधण्याची सवय लागणे.
संशोधनाची गोडी, माहिती शोधून शोधून काढणे, वाचनातून वा प्रयोगातून सत्य जाणून घेणे, आत्मपरीक्षण करणे, स्वतःच्या कृतीत विचार व वर्तनांचा आरसा स्वतःलाच दाखवून घेणे. समाजाभिमुखता, केवळ स्वतःपुरते नव्हे तर समाजाच्या हितासाठी विचार करणे. उदारमतवाद, वेगवेगळ्या मतांना ऐकून त्यावर विचार करून योग्य ते स्वीकारणे. नवीनतेचा स्वीकार करणे, जुन्या परंपरेसोबत नवे विचार मोकळेपणाने स्वीकारण्याची ताकद. धाडसाने विचार मांडणे, भीती न बाळगता योग्य तर्कासहित स्वतःचे विचार व्यक्त करणे. विचार करण्याची सवय ही व्यक्तीला जागरूक, जबाबदार आणि प्रगल्भ बनवते. ती केवळ पुस्तकातील ज्ञानावर नाही तर जीवनातील प्रत्येक अनुभवावर आधारित असते. धन्यवाद.